Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी शहरातील बुवासिंद बाबा तालीम येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केलेल्या आरोपीला तातडीने अटक करून कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत ओगले यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं. मागील 2 दिवसांपूर्वी शहरातील बुवासिंद बाबा तालीम येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला काही समाजकंटकांनी विटंबना केली. या आरोपीचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन आज आमदार ओगले यांच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब दिघे, राहुरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब आढाव, सुरेश निमसे, शिवसेनेचे दत्तात्रय कडू, कृष्णा मुसमाडे, उत्तम कडू, वैभव गिरमे, नानासाहेब कदम, विजय तोडमल, भाऊसाहेब गुंजाळ, कुणाल पाटील, शुभम पाटील आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जो काही या ठिकाणी विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला तो अतिशय दुर्दैवी आहे. जे कोणी आरोपी असतील त्यांना त्वरित पकडून शासनाने त्यांच्यावरती कठोरात कठोरात कारवाई करावी. सध्याचं जे वातावरण चाललेलं आहे ते एकदम चुकीचं चाललं आहे. महापुरुषांचा अपमान करायचा असं काही लोकांनी ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये जी काही पद्धत चाललेली आहे ती एकदम चुकीची आहे. त्यामुळे आमची विनंती आहे, आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत की या आरोपींना पकडून त्यांना कठोरात कठोर कारवाई केली पाहिजेत आणि महाराजांचा जो पुतळा आहे त्याला व्यवस्थित बंदिस्त पद्धतीचं त्याला कंपाऊंड वगैरे व्यवस्थित करून त्या पुतळ्याचं जतन केलं पाहिजे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.